नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण सगळे शेतकरी प्रत्येक हंगामात शेत तयार करतो, बी पेरतो, खतं घालतो आणि महत्त्वाचं म्हणजे मनापासून वाट बघतो की आपली मेहनत जी आहे ती रंगाला यावी. आणि पहिल्याच काही वर्षात पिकं भारी येतात आणि नंतर हळूहळू मातीची ताकद जी आहे ती कमी होत जाते, पीक कमी आणि खर्च जास्त होतो. याच मागचं खरं कारण काय, तर आपण डी ए पी आणि रासायनिक खताचा जास्त वापर करतो आणि खतं जास्तच टाकतो. सुरुवातीला भारी वाटतं, पण काही हळूहळू काही पोषक घटक मातीमध्ये जास्त होतात आणि काही अगदी कमी, आणि सुरू होतो डी ए पीचा चक्रव्यूह. पिकाला खरं तर प्रत्येक टप्प्यावर वेगवेगळं पोषण लागतं. मुळे येताना वेगळं, पानं फुटताना वेगळं, तर फुलं आणि फळं धरताना अजून वेगळं. जर योग्य वेळी योग्य पोषण दिलं तर पिकंही खुश, मातीही खुश आणि आपला शेतकरीही खुश. आणि हेच काम करतं कोरोमंडल इंटरनॅशनलची ग्रोमर नॅनो डी ए पी. अगदी आधुनिक तंत्रज्ञानाने बनलेली नॅनो डी ए पी पिकाला नेमकं आणि पटकन पोषण देतं. वापरायची पद्धत अगदी सोपी आहे. प्रति एकर एक लिटर लागतं. पाचशे एम एलच्या दोन फवारण्या आपल्याला करायच्या आहेत. पहिली जी फवारणी आहे ती पेरणीनंतर किंवा लागवडीनंतर पंचवीस ते तीस दिवसांनी आणि दुसरी जी फवारणी आहे ती पंचेचाळीस ते पन्नास दिवसांनी करायची आहे. साधा डी ए पी मातीपासून पिकापर्यंत यायला बराच वेळ घेतो, बरेच पोषक घटक वाया जातात. पण ग्रोमर नॅनो डी ए पी फक्त दोन तासात पंच्याण्णव टक्के शोषला जातो. त्यातले ऐंशी टक्के कण इतके छोटे, पन्नास नॅनोमीटरपेक्षा कमी, की झाड लगेच शोषून घेतात. त्याशिवाय नॅनो डी ए पी आणायला सोपं, एक लिटर बाटली म्हणजे एक बोरी एवढा परिणाम. हलकी, वाहून न्यायला अगदी सोयीची आणि फवारणीसाठी स्प्रे पंप किंवा ड्रोन वापरता येतो. फायदे तर सगळेच भारी. पिकाला योग्य पोषण, मातीचं आरोग्य टिकून राहतं, उत्पादन चांगलं घेता येतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नफाही खात्रीशीर मिळतो. आता आपण महत्त्वाच्या मुद्द्यावर येऊ द्या. हे मिळणार कुठं? तर हे जे आपल्या जवळच्या विक्रेता केंद्र आहे तिथं मिळणार. आणि त्यासोबतच एक आहे धमाल लक्की ड्रॉ योजना. यामध्ये सहभागी कसं व्हायचं? तर आपण काय करायचं, जवळच्या विक्रेत्याकडून नॅनो डी ए पी खरेदी करा, त्यानंतर क्यू आर कोड स्कॅन करा, फॉर्म उघडेल, त्यामध्ये नाव, मोबाईल नंबर आणि आपण किती बाटल्या घेतल्या हे तुम्ही त्यामध्ये टाका आणि त्यासोबतच रिटेल कोड पण लिहा. मग झालं, लगेचच तुम्हाला thank you message येईल आणि तुम्ही लकी ड्रॉमध्ये सामील व्हाल. लक्षात ठेवा, बिल घ्यायला हवं. ज्याच्याकडे स्मार्टफोन नाही त्यांनी सत्तर पासष्ट अठ्ठावीस एकवीस डबल झिरोवर कॉल करून भाषेची निवड करून बाटल्यांची संख्या व रिटेलर कोड तुम्ही सांगू शकता. जितक्या वेळा नॅनो डी ए पी खरेदी कराल तितक्या वेळा नाव नोंदवा. जास्त खरेदी जास्त बक्षीस. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.